झालं, तुम्ही चांगलं व्यवस्थित धरा.
सगळ्यांचेच सगळ्यांचेच
मागं सारखा. आणि मी म्हणतो तसं म्हणा. श्री चक्रधर स्वामी
श्री चक्रधर स्वामी चरणांकित
चरणांकित भारद्वाज वेद.
भारद्वाज वेद.
आता परत श्री चक्रधर स्वामी
श्री चक्रधर स्वामी चरणांकित
चरणांकित भारद्वाज वेद
भारद्वाज वेद
तीर्थस्थान श्री क्षेत्र खनेपुरी या तीर्थस्थानावर
तीर्थस्थान श्री क्षेत्र खनेपुरी
या तीर्थस्थानावर
बांधण्यात येणाऱ्या एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिराच्या
बांधण्यात येणाऱ्या एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिराच्या बांधकामासाठी
बांधकामासाठी आम्हा सूर्यवंशी परिवाराकडून
आम्हा सूर्यवंशी परिवाराकडून
अं, दगडाचे दान श्रीकृष्णार्पण.
दगडाचे दान
श्रीकृष्णार्पण.
आम्ही मार्गशीर्ष मास सार्वत्रिक महाजप यज्ञामध्ये
आम्ही मार्गशीर्ष मास सार्वत्रिक महाजप यज्ञामध्ये
दोन हजार तीन मध्ये
दोन हजार तीन मध्ये
अं, नामस्मरण करण्याचा
नामस्मरण करण्याचा
संकल्प घेतला होता व मार्गशीर्ष महिन्यामध्ये
संकल्प घेतला होता
व मार्गशीर्ष महिन्यामध्ये
नामस्मरण केले होते.
नामस्मरण केले होते.
त्या निमित्ताने या
त्या निमित्ताने
या
एकशे आठ कोटी स्मरण मंदिरासाठी
एकशे आठ कोटी स्मरण मंदिरासाठी
दगडाचे दान देत आहोत.
दगडाचे दान देत आहोत.
दगडाचे दान श्रीकृष्ण
दगडाचे दान श्रीकृष्ण अर्पण.
देव देव देव
गंधाक्षर.
देव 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 देव.